मंडळी नमस्कार. सांगोल्याच्या राजकारणातली एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कधी घोषित होणार, आचारसंहिता कधी लागणार याकडं संपूर्ण तालुकावासियांचं किंबहुना राज्यभरातल्या नागरिकांचं, मतदारांचं लक्ष लागून राहिले. राजकीय नेते आणि त्यांचे कार्यकर्तेही निवडणुकीसाठी प्रचंड उत्सुक असल्याचं दिसतंय. मंडळी, त्या दृष्टीने तयारी सुरू आहे. मंडळी, याच सगळ्या तयारीला, याच उत्सुकतेला आणि या सगळ्या वातावरणाला ब्रेक देणारी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलोय. मंडळी, सांगोल्यातले नामवंत वकील ॲडव्होकेट सचिन देशमुख, जे की भाजपचे नेते आहेत, त्यांनी सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली, रीट याचिका दाखल केली. मंडळी, त्यांनी दाखल केलेल्या याचिकेनुसार एक जुलै दोन हजार पंचवीस ते एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ज्या मतदारांना, ज्या तरुणांना अठरा वर्ष पूर्ण झालेत परंतु त्यांचा मतदार यादीत समावेश नाही आहे, त्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा, याशिवाय त्यांना प्रत्यक्ष उमेदवार म्हणूनही या निवडणुकीत सामील होता यावं, या मागणीसाठी ही रीट याचिका दाखल केली आहे. मंडळी, त्यांच्या म्हणण्यानुसार आत्ता उल्लेख केल्याप्रमाणे एक जुलै दोन हजार पंचवीस ते एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ज्यांची वयाची अठरा वर्षे पूर्ण झालेत अशा मतदारांचा मतदान यादीमध्ये समावेश यावा, समावेश व्हावा या दृष्टीनं त्यांनी त्या रीट याचिकेमध्ये मागणी केलेली आहे. मंडळी, त्यांच्या या रीट याचिकेतली दुसरी महत्त्वाची मागणी म्हणजे मागं झालेल्या नगर परिषद निवडणुकीत ज्याप्रमाणे दोन टप्प्यात निवडणुका झाल्या होत्या आणि दोन्ही टप्प्यातील निवडणुकीचं मतदानाची जी मतमोजणी आहे ती एकाच वेळेस अर्थात तब्बल वीस दिवसाच्या विलंबानं केली होती, तर या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये तसं काही न होता एकत्रितपणे एकाच टप्प्यात या निवडणुका व्हाव्या, मतदान व्हावं आणि त्याचा निकाल हा एकत्रितपणे एकाच वेळेस लागावा, याही पद्धतीची मागणी त्यांनी या रिटीची याचिकेत दाखल केली आहे. मंडळी, ही रीट याचिका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निमित्तानं तयार झालेलं जे वातावरण आहे, जी उत्सुकता आहे, त्या उत्सुकतेला ब्रेक लावणारी आहे. मंडळी, ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे, जे की ज्यांचं वयाचं अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे परंतु त्यांना मतदानाचा हक्क नाही, ज्यांना उमेदवार म्हणून उभं राहता येणार नाही, त्या मतदारांसाठी, उमेदवारांसाठी, इच्छुक उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मंडळी, ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी नुकतीच ही रीट याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली आहे आणि या याचिकेवर आज संध्याकाळपर्यंत किंबहुना उद्या संध्याकाळपर्यंत यावर निकाल येणं अपेक्षित आहे आणि त्याचमुळं ही जी महत्त्वाची बातमी आहे ती खास सांगोला पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांसाठी सर्वात प्रथम आणि सर्वात अगोदर आपण देत आहोत. मंडळी, ॲडव्होकेट सचिन देशमुख हे सांगोल्यातले अत्यंत नामवंत वकील आहेत. याशिवाय ते माजी जिल्हा परिषद आहेत, भारतीय जनता पक्षाचे ते नेते आहेत. मंडळी, ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी दाखल केलेल्या या याचिकेनुसार आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर पडतील की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यांनी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे या रीटमध्ये दाखल केलेले आहेत. ज्यांची वयाची अठरा वर्षे पूर्ण झालेत त्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा, याशिवाय त्यांना उमेदवारीही करता यावी, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि याशिवाय पन्नास टक्क्याच्या वरचं ज्या जिल्हा परिषदांचं आरक्षण ओलांडलं आहे त्या जिल्हा परिषदांचंही दुसऱ्या टप्प्यात निवडणूक न घेता दोन्हीही टप्पे एकत्र करून एकाच टप्प्यात ही निवडणूक व्हावी, मतदान व्हावं आणि एकत्रितपणे हा निकाल घोषित व्हावा या अनुषंगाने ही रिट पिटिशन याचिका दाखल केलेली आहे. मंडळी, पुढच्या व्हिडिओत आपण प्रत्यक्ष ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी काय म्हणून ही रिट याचिका दाखल केली आहे ते त्यांच्याच तोंडून ऐकूया.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सचिन देशमुख. आज रोजी मी सुप्रीम कोर्टामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं रिट दाखल केलेला आहे. ते रिट यासाठी केलेलं आहे की राज्य निवडणूक आयोगानं एक जुलै दोन हजार पंचवीस ही कट ऑफ डेट ठेवून त्यानंतर ज्यांची वयाची अठरा वर्ष पूर्ण होत आहेत त्यांना वोटर लिस्टमध्ये समाविष्ट केलं जाणार नाही किंवा त्या दृष्टीनं त्यांना निवडणुकीमध्ये उभा राहता येणार नाही. हा राज्य निवडणूक आयोगाचा जी आर आहे तो चुकीचा आणि बेकायदेशीर आहे. म्हणून मी त्या अनुषंगानं आर्टिकल चौदा, आर्टिकल तीनशे सव्वीस, आर्टिकल दोनशे त्रेचाळीस त्याचं सेक्शन चौदा, पंधरा आणि सत्तावीस नुसार ज्यांची वय वयाची अठरा वर्ष पूर्ण झाली ते एक जुलै दोन हजार पंचवीस नंतर एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ज्यांचे संज्ञान झालेले आहेत त्या मुलांना मुलींना यामध्ये मतदान करता यावं, त्यांना उभा राहता यावं म्हणून मी याचिका दाखल केली आहे. त्याचबरोबर औरंगाबाद हायकोर्टाच्या निर्णयानुसार एका निवडणुकीच्या निकालाचा प्रभाव दुसऱ्या निवडणुकीवर होतो म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही निवडणुकीचा काही निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर त्याचे निकाल राखून ठेवले होते. त्या अनुषंगानं बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस जिल्हा परिषद निवडणुका झाल्या तर त्याचाही प्रभाव राज्यातल्या इतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचे निकाल राखून ठेवण्यापेक्षा या दोन्ही निवडणुका राज्यातल्या सबंध निवडणुका नवीन मतदारासहित ज्यांचे वयाचे अठरा वर्ष पूर्ण झाले त्या सगळ्यांसहित या निवडणुका राज्यात व्हाव्या म्हणून आज रोजी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाली आहे. ती आज किंवा उद्या सुप्रीम कोर्टात सुनावणीसाठी पुढे घेतली जाईल. नमस्कार, मी ॲडव्होकेट सचिन देशमुख. आज रोजी मी सुप्रीम कोर्टामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं रिट दाखल केलेला आहे. ते रिट यासाठी केलेलं आहे की राज्य निवडणूक आयोगानं एक जुलै दोन हजार पंचवीस ही कट ऑफ डेट ठेवून त्यानंतर ज्यांची वयाची अठरा वर्ष पूर्ण होत आहेत त्यांना वोटर लिस्टमध्ये समाविष्ट केलं जाणार नाही किंवा त्या दृष्टीनं त्यांना निवडणुकीमध्ये उभा राहता येणार नाही. हा राज्य निवडणूक आयोगाचा जी आर आहे तो चुकीचा आणि बेकायदेशीर आहे. म्हणून मी त्या अनुषंगानं आर्टिकल चौदा, आर्टिकल तीनशे सव्वीस, आर्टिकल दोनशे त्रेचाळीस त्याचं सेक्शन चौदा, पंधरा आणि सत्तावीस नुसार ज्यांची वय वयाची अठरा वर्ष पूर्ण झाली ते एक जुलै दोन हजार पंचवीस नंतर एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ज्यांचे संज्ञान झालेले आहेत त्या मुलांना मुलींना यामध्ये मतदान करता यावं, त्यांना उभा राहता यावं म्हणून मी याचिका दाखल केली आहे. त्याचबरोबर औरंगाबाद हायकोर्टाच्या निर्णयानुसार एका निवडणुकीच्या निकालाचा प्रभाव दुसऱ्या निवडणुकीवर होतो म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही निवडणुकीचा काही निवडणुकीचं मतदान झाल्यानंतरही त्याचे निकाल राखून ठेवले होते. त्या अनुषंगानं बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस जिल्हा परिषद निवडणुका झाल्या तर त्याचाही प्रभाव राज्यातल्या इतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचे निकाल राखून ठेवण्यापेक्षा या दोन्ही निवडणुका राज्यातल्या सबंध निवडणुका नवीन मतदारासहित ज्यांची वयाचे अठरा वर्ष पूर्ण झाले त्या सगळ्यांसहित या निवडणुका राज्यात व्हाव्या म्हणून आज रोजी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाली आहे. ती आज किंवा उद्या सुप्रीम कोर्टात सुनावणीसाठी पुढे घेतली जाईल.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.